मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपण पाहणार आहोत. कलाला नैनाची खूप काळजी वाटत असते, कारण नैना कुणासोबत पळून गेली, ती कुठे आहे हे कुणालाही माहिती नसतं आणि म्हणूनच कला रात्रीच कुणालाही न सांगता नैनाची मिसिंग कंप्लेंट करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि जाताना ती रोहिणीला सांगून जाते. परंतु मित्रांनो, रोहिणी मात्र वेगळाच डाव खेळते. ती रात्रीच अद्वैतच्या रूममध्ये जाते आणि त्याला सांगते की खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. अद्वैत विचारतो, कसला प्रॉब्लेम? तेव्हा रोहिणी सांगते, ती मुलगी आहे ना कला, ती आपल्या घरातून गायब आहे. तेव्हा अद्वैत विचारतो, मग मी काय करू शकतो? तिला जिकडे जायचं असेल ना तिकडे ती जाऊ शकते आणि तसंही ती माझ्या नजरेपासून दूरच ठीक आहे. तेव्हा रोहिणी म्हणते, अरे अद्वैत, तुला नसेल फरक पडत, परंतु आता काहीही झालं ना तरी ती तुझी बायको आणि चांदेकरांची सून आहे. इंटरनेटवर तुमचे सर्व फोटोजसुद्धा व्हायरल झाले आहेत. जर कोणी कलाला असं रस्त्यावर फिरताना पाहिलं तर आपण या कोल्हापूरमध्ये कुणाला तोंड दाखवण्याच्या लायकीचे राहणार नाही. चांदेकरांची इज्जत धुळीस मिळेल. तुला काहीतरी करायलाच हवं, त्या कलाचा शोध घ्यायला हवा. तर दुसरीकडे इन्स्पेक्टर कलाला म्हणतात की तुमची बहीण नैना स्वतःच्या मर्जीने लग्नातून पळून गेली, मग तुम्ही मिसिंग कंप्लेंट कशासाठी करत आहात? त्यावर कला सांगते की नाही इन्स्पेक्टर साहेब, जेव्हापासून नैनाताई घरातून गेली आहे ना तेव्हापासून आमचं कुणाचंही तिच्याशी अजिबात बोलणं झालं नाहीये. मला तर खूप भीती वाटत आहे, नैनाताईसोबत काही वाईट तर घडलं नसेल ना? त्यामुळे इन्स्पेक्टर साहेब प्लीज तुम्ही माझ्या नैनाताईचा शोध घ्या असं कला सांगू लागते आणि त्यांना रिक्वेस्ट करते. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की ठीक आहे आणि कलाकडून नैनाचा फोटो घेतात व नैनाचा शोध सुरू करतात. त्यानंतर इकडे अद्वैत बाहेर येतो आणि तो सुद्धा कला कुठे आहे ते शोधू लागतो. तेव्हा तो कलाबद्दल सेक्युरिटी गार्डकडे पण चौकशी करतो, परंतु कुणालाही काही माहिती नसतं. तर अद्वैत कलाची वाट पाहत बाहेरच उभा राहतो. काही वेळानंतर कला घरी येते. तेव्हा अद्वैत विचारतो, कुठे गेली होतीस? तर कला म्हणते, हा प्रश्न तू मला का विचारतोयस? त्यावर अद्वैत म्हणत असतो की असं कुणाला काही न सांगता रात्री अपरात्री तू कुठे फिरतेस? अजून काय तमाशा करायचा बाकी आहे? तेव्हा कला सांगते की माझं एक अर्जंट काम होतं, त्यासाठीच मी बाहेर गेले होते. तेव्हा अद्वैत विचारतो, असं रात्री अकरा वाजता तुझं कसलं अर्जंट काम होतं? म्हणून अद्वैत हा कलाचा हात पकडतो. तर कला सांगते, मी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. अद्वैत विचारतो, पोलीस स्टेशनमध्ये ते कशासाठी? तेव्हा कला म्हणते की हा प्रश्न विचारणारा तू कोण आहेस? तू हे लग्न मानत नाही, मला तुझी बायको मानत नाही, मग कोणत्या हक्काने तू मला हा प्रश्न विचारत आहेस? तेव्हा अद्वैत सांगतो की आता दुनियेच्या नजरेत तू अद्वैत चांदेकरची बायको आहेस, त्यामुळे तू जे काही करशील त्याचा परिणाम चांदेकर कुटुंबावर होणार हे लक्षात ठेव.
आणि मी तर फक्त तुला एक साधा प्रश्न विचारत आहे की तू कुठे गेली होतीस. म्हणून अद्वैत हा कलाचे दोन्ही हात घट्ट पकडतो आणि त्याच वेळेला पोटात अन्नाचा कण नसल्यामुळे कलाला चक्कर येते. कला खाली कोसळणार तर अद्वैत हा कलाला स्वतःच्या कुशीत पकडतो. त्याच वेळेला सरोज, आबा, रोहिणी, सोहम सर्वजण बाहेर येतात. तर कलाला अद्वैतच्या मिठीमध्ये पाहून सरोजला तर मोठा धक्काच बसतो. तेव्हा आबा विचारतात, काय झालं कला बाळा, तू ठीक तर आहेस ना? त्यावर कला सांगते की हो आबा, मला थोडी चक्कर आली होती. तेव्हा सोहम म्हणतो, आता चक्कर येणार नाही तर आणखी काय होणार, कारण वहिनीच्या पोटामध्ये अन्नाचा कणही नाही. तेव्हा ते ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. तर आबा विचारतात, काय म्हणजे कलाने जेवण केलं नाही, ती उपाशीच आहे का? सोहम सांगतो, हो आबा, मी वहिनीसाठी जेवणाचं ताट घेऊन गेलो होतो, परंतु अद्वैत दादाने नकार दिला. एवढंच नाही तर उलट त्याने माझ्याकडून ते जेवणाचं ताटसुद्धा हिसकावून घेतलं. आणि ते ऐकून आबांना अद्वैतचा खूपच राग येतो. आबा विचारतात, अद्वैत, मी केलेले संस्कार तू एका दिवसात विसरलास, याचं मला फार वाईट वाटतंय. घरच्या लक्ष्मीला पहिल्याच दिवशी असं तुम्ही उपाशी ठेवलात, या घरच्या कुठल्याही बाईचं तिच्याकडे लक्ष गेलं नाही का, म्हणजे मला नवलच वाटतंय. तेव्हा आबा अद्वैतला सांगतात की तू आत्ताच्या आत्ता स्वतःच्या हाताने कलाला पाणी पाज. तर रोहिणी म्हणत असते, आबा मी पाणी घेऊन येते. तर आबा तिच्यावर ओरडतात, तुझं नाव अद्वैत आहे का? मी अद्वैतला पाणी आणण्यासाठी सांगितलंय, तुला नाही. तेव्हा आता नाईलाजाने अद्वैत हा कलासाठी पाणी घेऊन येतो. तर कलाला थोडं बरं वाटतं. तेव्हा आबा चिडूनच अद्वैतला विचारतात की लहानपणापासून मी तुला हेच शिकवलं का? जो अद्वैत कंपनीतला वर्करसोबत फॅमिली मेंबरसारखं ट्रीट करतो त्याच अद्वैतने स्वतःच्या बायकोला उपाशी ठेवलं, हे तुला पटतं का? तेव्हा अद्वैत हा लगेच खाली मान घालतो. तर आबा सरोजला म्हणत असतात की आजपर्यंत या घरात कोणीही उपाशी झोपले नाही, परंतु या घरच्या लक्ष्मीला दिवसभर उपाशी ठेवण्यात आलं आणि तू एकदाही तिची विचारपूस केली नाहीस. वाईट वाटतंय मला या गोष्टीचं. इतका पण राग ठीक नाही, परंतु असं कुणाला उपाशी ठेवणं आपले संस्कार नाही. म्हणून आबा खूप चिडतात. तेव्हा सरोज म्हणते, आबा तुम्ही आम्हालाच काय बोलताय, ही मुलगी कुणाकडेही जेवण मागू शकत होती ना, का उपाशी राहिली? या मुलीला फक्त सिंपत्ती हवी आहे, हे चक्कर वगैरे ना सगळी तिची नाटकी आणि ड्रामा आहे. तेव्हा कलाला सरोजचा खूप राग येत असतो. तेव्हा सरोज विचारते, डोळे कुणाला वटारतेस, या घरात राहायचं असेल ना तर मोठ्यांचा मान ठेवायला शिक. तेव्हा कला लगेच सरोजला म्हणते की ही गोष्ट ना अगोदर तुम्ही तुमच्या मुलाला शिकवा, मग मला सांगा. उगीच त्याला सांगा की माझ्या नादाला लागू नकोस. तेव्हा आबासुद्धा अद्वैत आणि सरोजवरच भडकतात.
तेव्हा सरोज विचारते की एवढ्या रात्री तू कुठे गेली होतीस ते अगोदर उत्तर दे. तेव्हा कला मात्र गप्पच असते. तेव्हा आबा सांगतात की कला, तू अगोदर काहीतरी खाऊन घे, नाहीतर पुन्हा चक्कर येईल. परंतु कला मात्र नकार देत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुझी ही मर्जी ना इथे चांदेकरांच्या घरी नाही चालणार. आज मी तुला जेवण भरवणारच, ते पण स्वतःच्या हाताने. कशी खात नाही तेच बघतो. तेव्हा कला म्हणते तू अशी माझ्यावर जबरदस्ती नाही करू शकत. परंतु अद्वैत हा स्वतःच्या हाताने बळजबरीने कलाला जेवण भरवतो, तिचं काही एक ऐकून घेत नाही. तेव्हा ते पाहून सरोजच्या तर पायाखालची जमीनच हादरते. त्यानंतर कला तिच्या रूममध्ये येते तर तिला दिनकरची खूप आठवण येत असते. दिनकरच्या फोटोकडे पाहून कला रडू लागते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रजनी ही कलाच्या रूममध्ये येते, कारण घरात येणाऱ्या नवीन सुनेला सोने देण्याची पद्धत असते आणि ही रसम त्यांना पूर्ण करायची असते. तेव्हा कला या सर्वांसाठी नकार देत असते. तर रजनी तिला सांगते की कला, आबांनी स्वतः तुला त्यासाठी बाहेर बोलावले आहे आणि मला खात्री आहे की तू अजिबात आबांना नाराज करणार नाही, त्यांचा शब्द मोडणार नाही. तेव्हा कला नाईलाजाने तयार होऊन बाहेर येते. तेव्हा सरोज ही कलाला टोमणे मारत असते की या मुलीला कितीही महागडे दागिने घालण्यासाठी दिले ना तरीही तिचा क्लास बदलणार नाही, शेवटी ही आहेच चाळीत राहणारी गरीब घरातली मुलगी. तेव्हा कला सरोजला उत्तर देते की मला माझा स्टँडर्ड बदलायचा नाही, ना मला तुमच्या महागड्या दागिन्यांची हौस आहे ना कपड्यांची, ना तुमच्या या श्रीमंतीचा मला गर्व आहे. मला माझा साधेपणाच खूप आवडतो. त्याच वेळेला अद्वैत तिथे येतो तर आबा अद्वैतला कलाला ते दागिने आणि गिफ्ट देण्यासाठी सांगून नेहमी कलाच्या पाठीशी उभं राहण्याचं वचन द्यायला सांगतात. तेव्हा अद्वैत कलाला ते दागिने देऊ लागतो, परंतु कला म्हणते की मला तुमची ही भीक नको आहे. तर आता मित्रांनो, मालिकेत पुढे काय होणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.